नमस्कार मित्रांनो, मी Kiran Dhamne आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. पाठीमागे यश यशला भेटायला मी आज आलो आहे आणि मी आता सध्या आहे वाल्मिकी नगरच्या समुद्र किनाऱ्यावर. पाठीमागे बघताय तुम्ही सगळ्या नौका उभ्या आहेत आणि इथं या ठिकाणी आहे ना, या ठिकाणी बघा हे लहान लहान मुलं आहेत ना, हे टोपामध्ये मच्छी पकडत आहेत, बोट मच्छी. आणि ती कशा पद्धतीने पकडतात ते तुम्हाला दाखवतो मी. ठीक आहे, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा नसेल केलं तर. ठीक आहे, बघूया आपण कसं पकड कशा प्रकारे पकडतायत टोपामध्ये मच्छी, बोट मच्छी.
लावणार.
हे बघा बघा कशा पद्धतीने पीठ लावतोय.
लवडा आमच्या आरसादान.
पीठ लावून झालंय, तर हा टाकतो इकडे. बघा किती छोटा मुलगा आहे. हे बाकीचे लोक बघा इकडे आहेत खाली, आणि पकडलं टोपामध्ये बघा किती मोठा बोट आलाय.
तो बघा, त्याला टोपामध्ये बोईट आला तो बघा. भावेश दाखव, बोईट दाखव भावेश.
बघा दाखव, हे बघा केवढा मोठा बोट पकडलाय.
हा बघा, हात काढ ना, हात काढ तर नाही जाणार. तो बघा बोईट बघा,
हे बघा केवढा मोठा बोट पकडला त्याने. छानपैकी
हा बघा बोईटाची साईज बघा, साईज
साईज बघा, साईज बघा किती मोठी आहे बघा. काढ यश काढ. हे बघा हा माझा मित्र आहे, त्याच्याकडे आलोय मी आज. त्याचं पण चॅनल आहे kolirajayash. सगळे fishing चे व्हिडिओ असतात त्याचे. छानपैकी kolirajayash चॅनल जाऊन भेट द्या. बघा
बघा, साईज बघा.
साईज बघा किती मस्त की आहे.
तर पीठ लाव, पीठ लाव.
हे बघा कितीतरी मच्छी पकडल्या या लहान लहान मुलांनी. बघा किती मच्छी पकडल्या.
आपल्याला उशीर झाला यायला.
हा खूप उशीर झाला यायला.
बोईट बघा, हे बघा, मोठमोठी बोईट आहेत.
हे बघा मोठी मोठी बोट पकडल्या त्याने. हे बघा खतरनाक एकदम. अरे अरे
नाही बोलला तरी पंचवीस तीस बोईट आहेत.
हा पंचवीस तीस बोट आहेत. हा बघा हा एक दुसरा एक आहे, तो पीठ लावतोय.
पाच जण बोईटा पकडतात, पाच जण.
पाच जण बोट पकड समुद्रामध्ये. बघा
आणि तिघ भागीत.
तिघं बाकी आहेत. तिकडे बोटीवरती बसतात दुसरी बघा चिल्लर पार्टी. या बघा या दिदी आले बघ इकडे बघायला.
आता आम्ही चाललो खरपात.
हा करपत जात आहे. बघा टोपाला त्याने पीठ लावलाय आणि तू जातोय ठेवायला.
श्रेष्ठ तुला काय आहे?
माझे
मी पण एक ब्लॉग तयार करतो आता.
काय टोप ठेवून आला त्याने, टोप ठेवला तिथे खाली.
नमस्कार मित्रांनो, मी यश तकीत पुन्हा एकदा आपल्या पोलीस असतं. तर आता बघा भावेशनी ना घेऊन पकडतात.
हा बघा हा परत दुसरा एक टोप घेऊन चाललाय.
तर बघूया आता बोईट किती भेटतात. तर आपल्याला उशीर झाला यायला, तोपर्यंत त्यांनी बघा किती बोईट पकडली, तुम्हाला दाखवतोय बघा. या भांड्यामध्ये ठेवलेली आहेत. आतापर्यंत बोईट बघा किती पकडली. ही बघा, सर्व मोठे मोठे बोईट दिसतात आपल्याला. साईज बघा, नाही ना म्हटलं नाही तरी पण तीस पस्तीस बोईट आहेत. बघा तिकडे टोप लावायला गेलेत आहेत. तर आता बघूया काय भेटतंय तर यांना.
आपण चाललो आता बोटीवरती.
आधी पडत आहे, बघूया त्यांना काय भेटतंय.
ए तुम्हाला किती भेटली काय?
त्यांना काय नाही,
मला साठ.
आम्ही जिंकला पण यश दादा अर्धी बोलटा.
आम्ही आताच आलो. मी पण आताच आलो. अरे भेटला. ए, खालून टाकली दादा तुझी.
बघा तिघा चौघांनी बोलट्याचे टोपं लावलीत ना, ते आता ओढायला गेले. बघूया काय भेटतंय त्यामध्ये.
पडायचं.
आहे काय भावेश?
काय
काय नाही, आता दुसरा टोप.
पहिल्या टोपामध्ये त्याला काय नाही भेटलंय.
भावेश, भावेश. आमच्या हॅलो भेटेल भावेशला. बंदरला.
मग त्याच्या तिघांची श्रेयसची संघर्ष आणि भावेशचे टोप फेल गेले. भावेश दुसरा टोप बघतोय, तो आता बुडी मारेल.
हसवले करतात रे मी. नाही, आधी
पेली बोलटा.
हॅलो खतम.
तर काय नाही बोलतायत. आहे काय दाखव. हा आहे वाटतं तो बघ, आहे. एकाला भेटलाय, भावेशला भेटलाय बोईट.
भावा टाकशील नाही. व्हिडिओ नंतर
चौघांची टोप फेल गेली, भावेशच्या टोपाला बोईट भेटलाय. बघूया आता
टोपा घ्यायला आम्हाला लावताय.
साईज बघूया आता बोईटाची. तिघांच्या टोपांना काय नाही भेटलं, यायला पण काय नाही भेटलंय. भावेशला बोईट भेटला. भावेश दाखव बोईट. हा बघा साईज बघा बोईटाची.
ए, उडी मारे.
तो बघा दिसतोय टोपामध्ये आपल्याला. तुम्हाला दाखवतो मी, त्याच्याकडनं टोप घेतो आणि दाखव इकडे दाखव. हा बघा बोईट बघा.
टाकलास तर कानपट पुढे.
आवडीच काढतोय बघा, बिनधास्त टाकला हात त्याने, घाबरत नाही. दाखव केवढा मोठा आहे.
हे इकडे पण दाखव रे
हा दादा तो का दादाला पण दाखवता.
त्याला पण दाखव, जीप काढून.
तर बघा किरण दादा पण आले आपल्याकडे व्हिडिओ काढायला.
ए होलाची वाट लागली.
पहिलाच बोईट भेटलाय आम्ही आल्याच्या नंतर.
आणि किरवा आणि
मित्रांनो.
तर आता लावायला चाललाय,
परत एकदा परत एकदा ह्या जातोय हा तो घेऊन. हा इकडे पीठ लावतोय दुसरा एक जण.
इकडे संघर्ष आहे.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
हे बघा कशा पद्धतीने लावतायत.
दे
इकडे बोईट लावताय आणि पीठ लावायचं काम आद्विक करतोय.
खूप सारी मच्छी पकडायला.
पीठ पण मस्त प्रकारे लावतोय.
ए, ओढलंच नाही. ए, गप.
ए माझ्या टोपाला पीठ लावा रे पुढं.
अगोदर आलो असं ना, अगोदर आपण आता बोटी आहे म्हणून भरतीची बोट मस्त भेटतात. ही भरतीवर काढलेली आहेत त्यांनी बोट पाणी भरल्यावर.
हम्म.
यायचा आधी एक पाहिजे ते यायचा यायचा आधी एक पाहिजे तो.
आधी आला असतात ना तर काम झालं असता.
हम्म. हे बघा किती मोठी मोठी बोट आहेत सगळे. हे बघा बोट मच्छी.
हो बोट पकडान काढत होता त्याने.
नाही ते बोटी
जय दादा.
काय बोलतोय
असे लावा पटकेशन म्हणून.
ए एका एका टोपाला एवढी एवढी बोलता, पाच पाच सहा सहा.
ही मोठी आहे. ही चार पाच भाऊ भाजवे आहेत
काय बोलतोय?
किती
आणि सगळी भेट आहे. आज मी चल उडी का.
ए चला बोतीरले ते बोतीरले.
बघा मित्रांनो, लहान लहान मुलं किती बघा कशी पोहत आहेत एकदम खोल समुद्रामध्ये.
ए काम कर आहे, परत एकदा या. ए भावेश, ए परत एकदा या, सगळ्यांना उड्या मारा. शॉर्ट व्हिडिओ बनवतोय की मस्त आहे की.
म्हैसे.
बघा मित्रांनो,
दम लागला.
अरे हात काढ.
हा मग त्यांच्यासोबत.
गावाकडची मजा फक्त कोकणातच मिळते आपल्याला पाहायला. उडी उडी बघू द्यायची, उडी स्लो मोशन करायची.
चालवायला चला.
एकटा चाललाय टोपा बघायला, टोपामध्ये काय त्यांनी सर्व तिकडनं पोहत येत आहे बघा. सर्व बोटीवर गेलेले पोहायला, पोहत पोहत येतात तिकडे. आधी बघूया, आधी उडी मारली, आता काय भेटतं आहे काय? आदिकला काय नाही भेटलंय बघा. सर्व इकडनं आपली पलटण आली पोहरी बघा. आता बघूया ह्यांना काय भेटतंय, सर्व आलेत त्यांना. मगाशी भावेशच्या टोपामध्ये बोईट भेटलेला आणि सर्वांची टोपं फेल गेलेली.
किती
आता बघूया कोणाला बोईट भेटतंय परत. प्रत्येक जण ज्याचा ज्याचा टोप लावलेला आहे ना
हवे त्याला जाम.
तो बघायला जातोय सर्वजण.
ते प्रत्येक
आहेत तो बघा, भावेशला परत एकदा भेटलाय, बघूया आपण.
माझा हात घेतला
भावेशला परत एकदा बोईट भेटलाय, बघूया आता आहे काय. तेव्हा सर सर श्रेयसला पण भेटलाय बोईट. इकडनं श्रेयस येतोय, इकडनं भावेश येतोय, बघूया दोघांना किती किती बोईट भेटली. तो श्रेयस बोलतोय, किती बोईट आहेत तुला श्रेयस? बापरे बघा दोन का तीन दिसतात आहेत. भावेश मध्ये किती? भावेश किती आहेत?
नाही पता.
भावेशच्या टोपामध्ये भावेश बोलतो एक आहे.
एकच आहे, एकच आहे इकडे.
भावेशच्या टोपामध्ये एक आहे. आणि तुझ्या ह्याच्यामध्ये किती आहेत?
अरे आदमी तो पण टोप कालवायचा आहे.
ते बघा टोपामध्ये बघा किती बोईट आहेत या. या टोपामध्ये एक बोईट आहे.
इकडे ये आधी जरा इथे ये.
तुझ्यामध्ये किती आहेत? आणि इकडे इकडे दाखव. दोन काय तीन दिसतात मला.
मग अशी आवनी सुद्धा तिथे ये, आवनी सुद्धा आधी बारीक आहे.
चार पाच आहेत.
हा, इथे ये, आधी दादा, इथे ये.
तर बघूया, श्रेयस वरती येतोय काढायला.
हे बघ, दादा. ए, माझं नाही.
पाच टोपांपैकी फक्त आता दोघांना टोपांना बोईट भेटले बघा.
हे बघा,
सर्व
दोन आहे.
अ, सोड बघूया.
आपल्या गावाच्या छोट्या छोट्या मुलींना पण सुट्टी पडली, ते पण आलेच आहेत. यामध्ये किती आहेत? तीन आहेत. दोन वाटते मोठे नाही, बरीच आहेत. दोन मोठे आहेत आणि बघा बारके बारके बघा.
बघा बघा, या ठिकाणी परत एकदा चाललाय तो.
तो बघा अजून काय ना परत एकदा टोप लावायला चाललाय. हे बघा संघर्षाने पण इकडे टोप लावलाय. अजून बाहेर चालला आता. अजून जवळ आहेत ना, बोईट येत नाही म्हणून बाहेर बाहेर गेला तो बघा. मी बघा मारली उडी त्याने आता. श्रेयस आता किती मिनिटांनी बघेल तो तरी पण जाऊन
आता पाच दहा मिनिटं
पाच दहा मिनिटांनी ना. हे हलवायचे ना असे इकडे बघा.
येस, पाठव ना जरा.
चाललास तो? ए थांब, ए थांब, तिथे थांब.
ए राम, उभं राहा, उभं राहा.
रेडी.
चला आम्ही चाललो आता ओढायला टोप.
चालते, उतरा उतरा पूर्ण.
आता परत आम्ही टोक
थांब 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 थांब. एक दोन.
आता बघा ओढायला चाललोय.
चला आम्ही आता चाललो टोप ओढायला, बघूया काय मिळतोय.
आता काय मिळतो तो बघूया आपण. आपण आता सुरू.
आता सर्व आपापले टोपा बघायला गेलेत परत एकदा.
एक दोन तीन चार पाच स्टार्ट. ही कोलबी पाहिजे.
तर बघूया कोणाला बोट भेटेल.
अरे ही दिसते.
हाय बोलटा
आहेत भावेशच्या टोपामध्ये प्रत्येक टोपामध्ये बोट येतोय आहे.
दोन,
दोन आहेत ना भावेशच्या ना टोपामध्ये प्रत्येक बोट टोपामध्ये आतापर्यंत आहेत. अरे वा, बघूया संघर्षाला पण आहेत.
सगळ्यांना सगळ्यांना मिळ- मिळालेत मग.
आता भावेशला पण टोपामध्ये बोट आहेत.
सगळ्यांच्या टोपांना बोट्या मिळाल्यात.
हा आणि इकडे बघू दे संघर्ष, इकडे आण तू पण. हे बघा पहिले भावेश घेऊन येतोय, तिकडे सर्वजण बघतायत ते बघा.
तुला टू इन वन, तूच एकटाच बोल बोल, माझं मी बोलतो, तूच बोल.
तर आता बघा टोपाला बोलटं भेटलेत, बघूया आपण किती बोलट आहेत. दाखव इकडे भावेश. भावेश आहे ना पाणी काढतोय पहिले, मग आपल्याला दाखवेल बोलटं किती आहेत ते. ते बघ तिकडनं संघर्ष मध्ये, ते संघर्ष टोपामध्ये बघा. बघा
एक मोठा आहे एक छोटा आहे.
बापरे, दोन बोलट आहेत मोठी मोठी. संघर्षाच्या टोपामध्ये बघा. संघर्ष किती आहेत ते बघा, त्याच्या पण टोपमध्ये एक बोलट आहे.
तुला कधी काय भेटते मग?
संघर्ष आहे ना तिकडे घेऊन चाललाय होडीमध्ये. त्यांनी त्याची बादली आहे ना, म्हणजे जे टोपामध्ये बोलट ठेवलेले आहेत ना ते बघा, ते जालीमध्ये ठेवले वाटते, ते बघा दिसत आहेत.
प्रथम बोलटा काढतोय.
ए वरती कर, ए टाकू वरती कर, ए वरती कर तू. हे बघा किती जाळीमध्ये ठेवलं त्यांनी.
गेला असता तर तुम्ही.
आता गेला असता आता.
बघा मित्रांनो, या ठिकाणी यांनी आता बंद केलेलं मच्छी मारायची, कारण होटी फिरल्या आहे. बघा किती मच्छी मिळाली आहे बघा.
उठत नाही.
उठत नाही. हे बघा,
एक साईडला धरून.
मी आता घेऊन चाललंय ते घरी.
थांब थांब.